मंगेश ससाणेंच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहण्याचा निर्धार. ओबीसी आंदोलक मंगेश ससाणे यांच्या आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. अंतरवाली सराटीच्या वेशीवर मंगेश ससाणे यांच्यासह 6 जण आमरण उपोषणाला बसले आहेत. सगळे सोयरे शब्दाची अधिसूचना लागू झाली नाही पाहिजे, एकही गॅजेट पारित झाले नाही पाहिजे, या मागण्यांसाठी ससाणे हे आमरण उपोषण करत आहेत. जोपर्यंत जबाबदार व्यक्ती लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण असंच सुरू राहणार आहे. सरकारने आमच्या जीवाशी कितीही खेळले तरी आमची संपूर्ण तयारी असून जरांगेंच्या उपोषणाच्या दबावाला बळी पडून जर आमच्या उपोषणाचा घात केला तर आम्ही आमचा आक्रोश दाखवू, अशी प्रतिक्रिया ओबीसी आंदोलक मंगेश ससाणे यांनी दिली आहे.
दादा, मला सांगा, आजचा उपोषणाचा तुमचा कितवा दिवस आहे आणि तुमच्याशी कुठल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी किंवा सरकारमधील एखाद्या कोणी शिष्टमंडळाने, मंत्र्यांनी संपर्क केला आहे?
आज आमचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी संध्याकाळी तहसीलदार आले होते आणि काल पण संध्याकाळी तहसीलदार, नायब तहसीलदार आले होते. त्यांनी आमच्या ज्या काय मागण्या आहेत त्या संदर्भात आम्हाला एक पत्र दिलेलं आहे की त्या मागण्या आम्ही सरकारला कळवतो आणि त्या पत्राद्वारे त्यांनी विनंती केलेली आहे की या मागण्या आम्ही कळवतोय आणि तुम्ही उपोषण थांबवण्याचा निर्णय घ्या. पण आमचं सर्वात महत्त्वाचं आहे की त्यांनी जरी कळवलं असेल, सरकारतर्फे मुख्यमंत्री किंवा जबाबदार मंत्री यांनी आम्हाला जोपर्यंत शाश्वती किंवा लेखी हमी देत नाही, सगळे सोयरेचा जो अधिसूचना आहे ती लागू करणार नाही आणि हे जे कोणते हैदराबाद, निजाम हे कोणते कोणते गॅजेट आहेत ते गॅजेट आम्ही लागू करणार नाही तोपर्यंत आमच्यातला एक पण जण इथल्या उपोषणामधून उठणार नाही. सरकारला आमची परत एकदा कळकळीची विनंती आहे की हा आमच्या जीवाशी खेळण्याचा तुमचा प्रयत्न असेल, आम्हाला आमची संपूर्ण तयारी आहे, आम्ही याच्यामध्ये मागं हटणार नाही. पण कुठल्या मनोज जरांगेच्या उपोषणाच्या दबावाला बळी पडून जर आमचा ओबीसी आरक्षणाचा जर घात केला तर आम्ही उपोषण आंदोलन या त्या विधानसभेला आम्ही ओबीसी आमचा जो काय आक्रोश आहे, जो काय आमचा विरोध आहे हे राज्य सरकारला दाखवू. तांत्रिक गोष्टी आहेत त्या कायद्यानेच होऊन द्या. असं घाईघाईमध्ये कुठला निर्णय झाला ना आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचा घात झाला तर हे सरकारला नक्कीच परवडणार नाही.